ॐ पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. आज आपण बघूया श्रीमद भगवद्गीता या ग्रंथातील दुसरा श्लोक. <clears throat> मागील भागात आपण बघितलं की पहिला श्लोक हा धृतराष्ट्र वाचनात सुरू होतो. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. हे संजय, कुरुक्षेत्र धर्मक्षेत्र असलेल्या कुरुक्षेत्रावर युद्धाच्या इच्छेने जमा झालेले माझ्या आणि पांडूचे पुत्र काय करतात? हा पाच हजार वर्षापूर्वीचा प्रश्न आपण काल बघितलेला आहे. आणि पाच हजार वर्षापूर्वी हा धृतराष्ट्राने विचारलेला प्रश्न आहे, त्याच्यामध्ये शंका आहे. आणि दुसरा श्लोक असा आहे की संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. संजय म्हणतो की यानंतर दुर्योधन हा आचार्य द्रोणाकडे गेलेले आहेत आणि पुढीलप्रमाणे बोलायला सुरुवात केली. आता आपण बघतो की श्रीमद भगवद्गीतेचा पहिला श्लोक हा धृतराष्ट्राचा आहे आणि दुसऱ्या श्लोकामध्ये संजय वर्णन करतो की आचार्य द्रोणाकडे दुर्योधन गेले आहेत आणि ते बोलायला चालू करतात. तर हा संजय कोण असतो? तर संजय हा त्या काळचा जो सम्राट धृतराष्ट्र असतो त्याचा तो सारथी असतो. आणि हा संजय आजच्या काळात कोण आहे? तर आज आजच्या काळामध्ये म्हणजे या लोकशाहीच्या काळामध्ये संजय हा रिपोर्टर आहे, पत्रकार आहे. संजय हा युद्धाचं वर्णन धृतराष्ट्राला सांगतोय की युद्धभूमीवर काय चालू आहे हे सांगतोय. तर पहिला प्रश्न बघितला की धृतराष्ट्र म्हणजे कोण आणि त्याची शंका काय आहे आपण बघितलं की आता आपण बघूया की हा संजय कोण आहे. हा संजय कोण आहे तर पत्रकार आहे. या आजच्या काळामध्ये जे काही पत्रकार आहेत हे संजयचे प्रतिनिधित्व करतात. पत्रकार, रिपोर्टर म्हणजे संजय. आणि हा संजय हा त्या काळचा सम्राट धृतराष्ट्राच्या रथाचा सारथी आहे. आजच्या भाषेत तो ड्रायव्हर आहे आणि तो रिपोर्टिंग करतो आहे. तो काय म्हणतो आहे की दुर्योधन हा आचार्य द्रोणाकडे जाऊन बोलायला चालू करतात. तर द्रोण हा कौरव आणि पांडवाचा गुरु असतो आणि त्यांनी युद्धकला ही कौरव आणि पांडवाला शिकवलेली असते. आणि दुर्योधन हा कौरवाचा प्रमुख आहे आणि पाच पांडव विरुद्ध शंभर कौरव अशी ही महाभारताची युद्ध युद्धाची तयारी आहे. याच्यामध्ये बघितलं तर दुर्योधनाकडे सात, पांडवाकडे सात अक्षौहिणी सैन्य आणि दुर्योधनाकडे म्हणजे कौरवाकडे अकरा अक्षौहिणी सैन्य आहे. हा दुर्योधन हा कोणाचं प्रतीक आहे? आजच्या काळामध्ये बघितलं तर ज्याच्याकडे सत्ता संपत्ती आहे, ज्याचा ज्याचा वडील सत्ता संपत्तीवान आहे आणि दुसऱ्याची सत्ता संपत्ती ज्यांनी बळकावलेली आहे, अशा अशांचा मुलगा म्हणजे दुर्योधन. आणि हा दुर्योधन ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण संधी करायला गेले होते, फक्त पाच गावं मागत होते, कौरवांनी त्यांचं राज्य हडप केलं होतं आणि ते फक्त पाच गावं मागत असताना त्यांना दुर्योधन म्हणतो की सुईच्या टोकावर जेवढी भूमी असेल तेवढीही मी देणार नाही. अशा प्रकारचे वृत्ती असलेले जे दुर्योधन आहेत ते आजही समाजामध्ये आहेत. म्हणून आपल्याला श्रीमद भगवद्गीतेची गरज आहे, अभ्यास करायची गरज आहे. त्या दृष्टिकोनातून बघणं गरजेचं आहे की आजही दुर्योधन आहे, दुसऱ्या बाजूला पांडव ज्याची सत्ता गेलेली आहे, ज्याचा हक्क हक्क हिसकावून घेतलेला आहे, ज्याचा अधिकार हक्क हा हिसकावून घेतलेला आहे, असा विस्थापित वर्ग म्हणजे पांडवाचं प्रतिनिधित्व करतो आहे. आणि ज्यांनी सत्ता संपत्ती गोरगरिबाचा अधिकार हक्क बळकावून बसलेला आहे तो वर्ग म्हणजे कौरवाचा वर्ग. आणि ह्या दोघांमध्ये संघर्ष आहे, एक कौरव विरुद्ध पांडव किंवा प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी ही लढाई आहे. यांना या लढाईमध्ये विस्थापित याची संख्या कमी असते आणि प्रस्थापिताची संख्या जास्त असते. याचं कारण काय की दुर्योधन हा गोड बोलणारा आहे. आपल्या सत्ता आणि संपत्तीच्या जोरावर त्यांनी अकरा अक्षौहिणी सैन्य गोळा केलं आणि दुसऱ्या बाजूला पांडव हे सद्गुणी होते, सदाचारी होते, त्यांनी फक्त सात अक्षौहिणी सैन्य गोळा केले. आजच्या लोकशाहीच्या काळाचा विचार केला तर दुर्योधन हा निवडून आला असता, कारण त्याच्याकडे मेजॉरिटी आहे, अकरा अक्षौहिणी सैन्य गोळा केलेत, सत्ता संपत्ती आहे, गोड बोलून सगळ्यांना त्यांनी आपलंसं केलं. असं वर्णन आहे की ज्या वेळेला युद्धाची तयारी चालू होती त्यावेळेला कौरव आणि पांडव ही युद्धाची तयारी करत होते, त्यावेळेला सर्व राजाशी पत्रव्यवहार करायचे, त्यांना आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न करत होते. तर त्याच्यामध्ये दुर्योधन हा अग्रभागी होता, त्यांनी जास्तीत जास्त राजाला आपल्या भागी आपल्याकडे वळवलं. एवढंच नव्हं, जे लोक जे राजे पांडवाला मदत करायला येत होते त्यांच्या पण पांडवाच्या अगोदर हाच पुढे जाऊन त्यांच्या खाण्यापाण्याची व्यवस्था करून गोड बोलून आपल्याकडं वळवून घ्यायचा. ह्या पद्धतीने आपल्याला भगवद्गीतेचा विचार करायला पाहिजे. ती काळाची गरज आहे की दुर्योधन कशा प्रवृत्तीचे असतात की आपल्याकडे असलेल्या सत्ता संपत्तीचा उपयोग आपल्याकडे असलेल्या सत्ता संपत्तीचा उपयोग हे आपल्याकडे मेजॉरिटी वाढवण्यासाठी करतात आणि तो दुर्योधनाने केलेला आहे आणि आजचे लोकही तेच करतात. आणि त्याच्याविरुद्ध पांडवाकडे प्रत्यक्ष भगवान आहेत, सदाचार आहे, पण त्याच्याकडे मेजॉरिटी नाही आहे. तर आजच्या भाषेत उभा केलं निवडणुकीला, आजच्या काळामध्ये पांडवांना उभं उभं केलं तर ते निवडून येणारच नाहीत. कारण काय की दुर्योधन हा गोड बोलणार आहे आणि सत्ता संपत्तीवान आहे आणि पांडव हे त्याच्याकडे धन नाही आहे, सत्ता नाही, संपत्ती नाही असे आहेत. आणि हा दोन संघर्ष आपल्याला बघायचा आहे की यावेळेला की महाभारत काळात ज्या पद्धतीने युद्धाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि या वातावरणामध्ये दुर्योधन हा कोणाचं प्रतिनिधित्व करतो आहे, तर जो वर्ग सत्ता संपत्ती गोरगरिबाचा अधिकार हक्क हा बळकावून बसलेला आहे, याच्याविरुद्ध विस्थापित हा संघर्ष करायला तयार आहे. आपला अधिकार आपला हक्क मिळवण्यासाठी तो संघर्ष करतोय. अशा प्रकारे प्रस्थापित विरुद्ध विस्थापित या दृष्टीने आपल्याला कौरव पांडवाच्या लढाईकडं, महाभारतकालीन युद्धाकडं बघणे गरजेचं आहे. यामुळे आपल्याला श्रीमद भगवद्गीतेची विचारशक्ती ही ऊर्जा देणारी आहे, आपल्याला एक शक्ती देणारी आहे. आणि या संघर्षामध्ये पांडवांचा अर्थात विस्थापिताचा विजय मिळवायचा असेल तर आपल्याला श्रीमद भगवद्गीतेची गरज आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी युक्ती करून स्वराज्य निर्माण केलं, ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने युक्ती करून पांडवाचा विजय मिळवून दिला, पांडवाला विजय मिळवून देण्यामध्ये श्री श्रीकृष्णाची भूमिका आहे. त्यामुळे श्रीकृष्णाची जी काही विचारधारा आहे, त्याचं जे काही म्हणणं आहे, त्याचं जे काही विचार आहे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून आपला जो पवित्र धर्मग्रंथ आहे हा भगवान श्रीकृष्णाचा विचार आहे आणि तो आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आणि दुर्योधन ह्या अशा लोकांचं प्रतिनिधित्व करतो जो प्रस्थापित आहे आणि प्रस्थापित विरुद्ध विस्थापित या लढाईमध्ये आपल्याला जर जिंकायचं असेल तर आपल्याला श्रीमद भगवद्गीता ही उचलली पाहिजे, तिची आवश्यकता आहे. जय मल्हार.